जय गजानन माऊली. तर आपण घेणार आहोत आज माऊलींचे दर्शन, श्री गजानन महाराजांचे. तर चला तर मग घेऊया दर्शन माऊलींचे. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. हे मंदिर आळंदी रोडला आहे, दिघी पुणे, आळंदी रोड दिघी पुणे. तर घेऊया आपण दर्शन मग. आज दत्त जयंती असल्या कारणामुळे आपण घेतो दर्शन माऊलींचे. मी आणि माझे सहकारी आम्ही आलो आहोत दर्शनासाठी. तर घ्या तुम्ही माऊलींचे दर्शन. जर बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की मंदिर कुठं आहे म्हणून. हे मंदिर आहे आळंदी रोडला, दिघी या ठिकाणी, दिघी गावाचं. घ्या दर्शन माऊलींचे. दर्शन घेऊन आपण महाप्रसाद आहे, ते महाप्रसाद पण घेणार आहे आज. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. श्री संत शिरोमणी श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. माऊलींच्या मंदिरामध्ये आलं ना की खूप छान वाटतं, शांतता एकदम असं छान वाटून जातं. काहीच असं वाटत नाही की नाही काय. तर माऊलींना स्वच्छता आवडते, त्यामुळे माऊलींचे मंदिर कधी पण स्वच्छच असते, कुठे काही काहीच नाही. खूप छान असं माऊलींचं मंदिर. तुम्ही पण एकदा भेट द्या या मंदिराला माऊलींच्या, तुम्हाला पण खूप प्रसन्न वाटेल. गण गण गणात भोवते, गण गण गणात भोवते. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. हीच आमची माऊलींची सेवा करतो आम्ही, थोडीशी काहीतरी सेवा करतो. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.